नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या YouTube चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, like करा, तसंच बरोबर Bell icon दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची notification लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली छत्तीस हजार नग, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक आलेली सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती खेड, आवक आलेली चौदा हजार नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली पस्तीस हजार चारशे साठ नग, कमीत कमी दर आले दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले चारशे रुपये, सरासरी दर आले तीनशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर, आवक आलेली सहा हजार नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली एक हजार नऊशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती कळमेश्वर, आवक आलेली पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार पाचशे पस्तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार आठशे पंचावन्न रुपये. बाजार समिती अकलूज, आवक आलेली तीन हजार पाचशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक आलेली अकरा हजार चारशे सत्तर नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊशे रुपये, सरासरी दर आले पाचशे रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे एकोणपन्नास नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली पंचवीस हजार शंभर नग, कमीत कमी दर आले पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले पंधरा रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेली एक हजार सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले आठशे पन्नास रुपये. बाजार समिती चांदवड, आवक आलेली तीनशे सतरा नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले तेरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली दोन हजार दोनशे वीस नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले सोळा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली तीन हजार आठशे नग, कमीत कमी दर आले एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार चारशे पन्नास रुपये. धन्यवाद.